आपले शंभर दिवस जे असणार आहेत ते पूर्ण तासगाव मिशन असणार आहे.
बरं.
सामान्य जनतेसाठी येण्या जाण्याचा येण्या जाण्याचा मार्गसुद्धा व्यवस्थित नाही. त्या शंभर दिवसामध्ये मी अजिबात नगराध्यक्षच्या खुर्चीवर बसणार नाही, पण नक्कीच लाकडी खुर्चीवर बसणार. तर दहा वर्षाचा अनुभव घेऊन मी इथं आले.
नक्की.
आणि दुसरी गोष्ट आहे की मला प्रत्येक युवकाला इथे जॉबची संधी द्यायची.
बरं.
भविष्यात सात हजार अपॉर्च्युनिटी आहेत, ज्याच्यामध्ये दहावी, बारावी आणि कोणताही ग्रॅज्युएट असो, कुठलाही कुठलाही मुलगा किंवा मुलगी ही घरी बसून राहणार नाही.
नमस्कार, महाराष्ट्र मराठी न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सध्या जिल्ह्यामध्ये नगरपालिका निवडणुकीचं वातावरण आहे. अगदी तासगाव नगरपालिकेची निवडणूक सुरू आहे आणि या नगरपालिका निवडणुकीमध्ये एक उल्लेखनीय गोष्ट आपल्याला सर्वांना दिसून येते, ते म्हणजे नगराध्यक्षपदाचं जे आरक्षण आहे ते थेट सर्वसाधारण महिलांसाठी आहे. त्यामुळं अनेक इच्छुकांनी या निवडणुकीमध्ये आपल्या इच्छा व्यक्त केल्या. भारतीय जनता पार्टीच्या वतीने या निवडणुकीमध्ये थेट नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये सर्वसाधारण महिला आरक्षण असल्यामुळे या पदासाठी भारतीय जनता पार्टीकडून सौ विद्यासागर चव्हाण धाबुगडे या आपल्या यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आणि आता एकूणच नगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून संपूर्ण शहरामध्ये सध्या प्रचार दौरे वगैरे माहोल सुरू झालेला आहे. तर या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांनी आपली नेमकी कोणत्या हेतूनं किंवा कोणत्या उद्देशानं ही निवडणूक लढतायत या संदर्भात आपण त्यांना आपल्या स्टुडिओमध्ये बोलवलेलं आहे. नमस्कार ताई. ताई, आम्हाला जाणून घ्यायचं आहे की माझ्या माहितीप्रमाणे आपलं फील्ड वेगळं आहे, आपण एज्युकेटेड आहात, वेगळ्या एज्युकेशन क्षेत्रामध्ये काम करत आहात, पण ह्या राजकीय क्षेत्रामध्ये आपण कसं आला नेमकं, की अपघातानं आला की अजून काय कोणतं कारण असू शकतं?
म्हटलं तर अपघात म्हटलं तरी पण चालेलच. ॲक्च्युली मी एक M B A post graduate आहे आणि टेन इयर्स ऑफ एक्सपिरियन्स me hold करते आय टीमध्ये आणि माझी स्वतःची स्कूल पण आहे जिथे चार वर्षाचा अनुभव आहे.
बरं,
तर इथे माझा फ्रेंड सर्कल पण खूप चांगला आहे अँड ॲज वेल ॲज पालकांसोबत जे माझं रोजचं रोज कन्व्हर्सेशन होत राहतं त्याच्यातून मला असंच त्यांच्याकडूनच उठाव आला की मी ह्या पोझिशनसाठी योग्य आहे.
योग्य आहे.
तर हे सगळ्या कन्सिडरेशन केल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही बसून चर्चा केल्या. त्याच्यानंतर बी जे पीकडून पण थोडंफार आम्हाला पॉझिटिव्ह वाईब्स येत होते. तर ह्या सगळ्या गोष्टी माझ्या फॅमिलीने कन्सिडर करून आणि जनतेने कन्सिडर करून मग आम्ही इथं येऊन एक स्टँड घेतला.
आपला निर्णय झाला, निर्णय झाल्यानंतरच एकूण बरेच ऑप्शन असतानाही सुद्धा आपण भाजप हा पक्ष का चॉईस केला?
भाजप हा एकतर सत्ताधारी पक्ष आहे आता आणि दोन हजार चौदापासून आम्ही पाहतोय की माझे मिस्टर बी जे पीमध्येच आहेत आणि आता सध्या ते युवा मोर्चाचं काम करतात. अँड दुसरं बघायला गेलं तर भाजप ही सिस्टमॅटिक अँड प्रोटोकॉलिस्टिक
पार्टी आहे.
या दुसरं बघायला गेलं तर भाजप ही सिस्टमॅटिक अँड प्रोटोकॉलिस्ट पार्टी आहे आणि आज जर आपल्याला इथं तासगावमध्ये विकास करायचाच असेल तर शंभर टक्के सत्ता आणि निधी, निधीशिवाय आपलं कुठलंही काम होणार नाही आणि भाजप ही सत्ताधारी पक्ष आहे, त्याच्यामुळे आम्ही भाजपला
बरोबर, नक्कीच. ताई, तुमचं फील्ड आणि हे सत्ताकरण ह्या दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत, पण तुम्ही ज्या वेळेला या पदावरती विराजमान व्हाल त्यानंतर तुमच्या ह्या फील्डचा नेमका ह्या सत्ताकारणासाठी किंवा एकूण लोकांसाठी कसा उपयोग कराल, त्या संदर्भात तुमची काय संकल्पना असेल?
नक्कीच हा खरं तर माझ्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे.
प्रश्न आहे.
तर आज पहिलंही आपण बोललो होतो की मी एक M B M B A H R आहे, तर दहा वर्षाचा अनुभव घेऊन मी इथं आले. आणि दुसरी गोष्ट आहे की मला प्रत्येक युवकाला इथे जॉबची संधी द्यायची आणि याच्यासाठी आपल्याकडे आता येत्या भविष्यात सात हजार अपॉर्च्युनिटी आहेत, ज्याच्यामध्ये दहावी बारावी आणि कोणताही ग्रॅज्युएट असो, कुठलाही कुठलाही मुलगा किंवा मुलगी ही घरी बसून राहणार नाही.
बरं, हां,
आणि अजून एक मुद्दा आहे की मी स्वतः वर्क फ्रॉम होम केलंय, तर माझ्याकडे खूप साऱ्या असे अपॉर्च्युनिटी आहेत स्त्रियांसाठी पण, ज्याच्यामध्ये बायकाही घरी बसून, महिलाही घरी बसून काम करू शकते.
नक्कीच.
तर शंभर टक्के आपण हे प्रयत्न हे करणारच आहे की दहावी बारावीपासून ते ग्रॅज्युएटपर्यंत प्रत्येकाला जॉब द्यायची संधी आपण इथे देऊ.
चल, या प्रचाराच्या दरम्यान आपण शहरात सगळीकडे फिरत असाल, लोकांशी संवाद साधत असाल, नेमके कोणते कोणते प्रश्न आहेत आपल्या शहराचे आत्ता सद्यस्थितीला?
आता जसं मी पाहते बऱ्याच गोष्टी अशा आहेत की बऱ्याच सुविधा आहेत, थोड्याफार पूर्ण झाल्यात आणि थोड्याफार अपूर्ण आहेत.
अपूर्ण,
तर आता मी पाहते की बऱ्याच ठिकाणी रस्ते जे आहेत ते व्यवस्थित नाही आहेत, त्याच्यामध्ये खूप सारे खड्डे आहेत, लोकांना येण्या जाण्यासाठी त्रास होतो, बऱ्याच ठिकाणी पाणी वाहतं, बऱ्याच ठिकाणी स्ट्रीट लाईट्स पण नाही आहेत. याच्यामुळे ना त्यांचं सुरक्षितेसाठी आपल्याला खूप सारं प्रॉब्लेम्स क्रिएट होणार आहेत. तर ह्या गोष्टी आपल्याला खोलमध्ये जाऊन बघावं लागणार आहे,
त्याच्यावरती आपल्याला पर्पजली काम करावं लागणार
हंड्रेड पर्सेंट काम करावं लागणार. म्हणजे काय होतं की ज्यावेळी आपल्याला स्ट्रीट लाईट्स नाही आहेत तर लेडीजसाठी पण तेवढाच त्रास आहे, लहान मुलांना पण आहे, वृद्ध वयांना पण आहे, खूप सारा त्रास होणार आहे.
तितकाच.
सामान्य जनतेसाठी येण्या जाण्याचा येण्या जाण्याचा मार्गसुद्धा व्यवस्थित नाही आहे. तर ह्या जे छोट्या छोट्या गोष्टी आहेत आपण मळे भागात बघतो, असं वाटतही नाही आहे की तो मळे भाग आपल्या तासगाव शहरामध्ये आहे, इथंपर्यंत लोक तिथे त्रास सहन करतात.
नक्कीच, बरं,
हे आम्ही आता बऱ्याच ठिकाणी आजही फिरलो, तिथे पण आम्ही हेच पाहिलं की बऱ्याच ठिकाणी अंडरग्राऊंड गटर्स नाही आहेत, ज्याच्यामुळे हायजीन जी आहे, हेल्थ इश्यूज जे आहेत, लहान लहान मुलं जे आहेत, छोटी छोटी मुलं, त्या मुलं ती मुलं लगेच आजारी पडतात, जे वृद्ध वय आहेत ते लगेच आजारी पडतात. त्याच्यामुळे हे सगळे जे मूलभूत सुविधा आहेत सगळ्यात पहिला त्याच्याकडे आपल्याला फोकस करावा लागणार आहे.
नक्कीच. ताई, आपण आता तासगाव शहराच्या थेट नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी लावलेली आहे, म्हणजे आपण या रिंगणात उतरलेला आहात. एकूणच साडे पस्तीस हजार वोटर सध्या आहेत, शहराची संख्या मोठा आहे, प्रभाग आहे. बऱ्याच वेळेला असं बोललं जातं की अपघातानं महिला याच्यामध्ये येतात आणि फक्त आणि फक्त रबर स्टॅम्प राहतात.
काय वाटतंय आपल्याला, आपण हे आव्हान पेलू शकाल?
एक्झॅक्टली. ॲक्च्युली हे जे नगराध्यक्षपदाची जी उमेदवारी मला दिलेली आहे आणि याच्यामध्ये माझ्या पूर्ण कुटुंबाचा माझ्या पाठ मला पाठिंबा आहे आणि मला इतकं त्यांनी फ्रीडम दिलेला आहे की इथं निर्णय घेण्यासाठी मी स्वतः सक्षम आहे.
बरं, सक्षम आहे. ओके,
त्याच्यामुळे तर आज आपण इथे आहे.
त्यामुळे नक्कीच याच्यामध्ये कोणता हस्तक्षेप असणार नाही आणि आपण सक्षमपणे ही जबाबदारी पेलाल.
शंभर टक्के शं शंभर टक्के. आणि हा हे जे असणार आहे हे फक्त आणि फक्त तासगावकरांसाठी आहे आणि हे तासगावच्या विकासासाठीच असणार आहे.
ओके, आपण आता शहरामध्ये सगळीकडे फिरताय, शहरातले प्रश्न जाणून घेतलेत, भवि काही लोकांच्या अपेक्षा असतील, अडचणी असतील, प्रश्न मांडत असतील, त्यांच्या प्रश्नांना न्याय देण्यासाठी आपण त्या सभागृहात जाणार आहात. एकूण शहराच्या दृष्टीने आपलं नेमकं काय विजन असणार आहे?
एकदम छान प्रश्न हा मांडला तुम्ही. तर मी फर्स्ट ऑफ ऑल असा प्लॅन केलेला होता की पहिले शंभर दिवस जे असणार आहेत ते पूर्ण तासगाव मिशन असणार आहे.
बरं
त्याला आपण एक टॅगलाईनच देऊ, तासगाव मिशन.
बरं,
त्या शंभर दिवसामध्ये मी अजिबात नगराध्यक्षच्या खुर्चीवर बसणार नाही, पण नक्कीच लाकडी खुर्चीवर बसेल.
नक्की,
आणि प्रत्येकाचा जो प्रश्न आहे ते ओपन डोअर पॉलिसी ठेवणार आहे आपण आणि कम्प्लिटली हेल्पलाईन सुविधा ठेवणार आहे आपण, ज्याच्यामुळे जी काय लेडीजची प्रॉब्लेम असेल त्या कुठंही असतील तर ते थेट नगराध्यक्षांपर्यंत पोहोचतील.
बरं,
ओपन डोअर पॉलिसी असणार आहे, इवन हेल्पलाईन पॉलिसी, ज्याच्यामध्ये संवाद फेस टू फेस पण होतो आणि डायरेक्टली होतो. म्हणजे तुमचे प्रश्न डायरेक्टली माझ्यापर्यंत येतील आणि शंभर दिवसात ते प्रत्येक प्रश्नाचा आपण उत्तर देण्याचा ॲज वेल ॲज आपण प्रत्येक समस्या सोडवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार आहे.
नक्कीच. ताई, तासगाव शहर हे जिल्ह्याचं केंद्रबिंदू आहे. शहरातून जो एक राज्य महामार्ग जातो, पण वाहतुकीचे अरुंद रस्ते असल्यामुळे वाहतुकीची प्रचंड कोंडी होते.
बरोबर.
त्या प्रश्नाकडे आपण नेमकं कसं बघताय, त्याच्यावर काय नेमकं सोल्युशन काढायला?
आता जी काही बायपासची कामं रखडलेली आहेत किंवा रिंग रोडची कामं जी रखडलेली आहेत तर मी सगळ्यात पहिला तो प्रयत्न करेन. तो प्रश्न येस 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 तो तो ज्यावेळी बायपास आणि रिंग रोडचा प्रश्न सुटेल तर शंभर टक्के आपला ट्रॅफिकचा जो प्रॉब्लेम आहे तो क्लिअर होऊन जाईल.
फर्स्ट प्रेफरन्स त्याला राहील. नक्कीच.
येस.
ताई, तुम्ही म्हणालात त्या पद्धतीनं, म्हणजे तुम्ही संकल्प घेऊन नगरपालिकेत जाणार आहात, चांगली गोष्ट आहे. महिलांसाठी तुम्ही एक वेगळा आयडॉल किंवा आदर्श राहाल. खूप चांगल्या पद्धतीनं आपण या चर्चेमध्ये विषय मांडले. आपल्या या वाटचालीत आमच्या शुभेच्छा आहेत आणि चांगल्या पद्धतीनं आपण शहराचं नेतृत्व कराल ही अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि आपण दिलखुलास गप्पा मारल्यात त्याबद्दल धन्यवाद.
माझा एक मुद्दा.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.